शेकडो युवकांचा मनसेमध्ये जाहीर प्रवेश.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
सत्तावीस फेब्रुवारीला कोंढवा येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख माननीय राज ठाकरे साहेब तसेच युवा सेना अध्यक्ष अमितजी ठाकरे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन मनसे पुणे शहर विद्यार्थी सेना अध्यक्ष महेश भोईबार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरातील शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये जाहीर प्रवेश केला असून यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण शहराध्यक्ष साईनाथ बाबर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य संघटक प्रशांत कानोजिया, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सचिव आशिष साबळे, विभाग अध्यक्ष निलेश जोरी, केतन डोंगरे, अशोक पवार, रोहित वाघमारे, नितीन धप्पावाड, शुभम टिंगरे इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी साईनाथ बाबर, महाराष्ट्र नवनिर्माण शहराध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले व कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश पांडुरंग भोईबार यांनी केले. येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष महेश भोईबार यांनी पुणे शहरातील तमाम युवा पिढीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश करून गोरगरीब कष्टकरी यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश करावा असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं आहे. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.